नमस्कार, माझं नाव यश पाटील आणि मी एक वर्ष झालं गिटार शिकत आहे. आणि गिटारमध्ये मी आधी जेव्हा आलो होतो तेव्हा मला झिरो नॉलेज होतं, बट आता जेव्हा मी शिकतोय तर मला खूप मजा पण येते आणि नॉलेज पण भेटते खूप सारं गिटारचं. आणि म्युझिकबद्दल फक्त वेस्टर्न नाही तर सर आम्हाला क्लासिकलबद्दल पण सांगतात. आणि ओव्हरऑल माझा एक्सपिरियन्स खूप चांगला आहे आणि तुम्हाला पण मी रेकमेंड करेल की या क्लासमध्ये या.
Hello, I am Tanish Solanki, currently enrolled at Swargandh Sangeet Vidyalaya, taught by Omkar Dharmadhikari sir. I was joined here for past more than 1 year, and it's been a great experience to learn out, and I am towards learning guitar, and all those concepts and all music theory and all practical things are being well taught and explained by our sir. And it's been a great experience altogether right now. So I'll definitely recommend all of you to check it out if you are interested.
नमस्कार, माझं नाव यशराज पोपळकर. मी स्वरगंध संगीत विद्यालय या क्लासमध्ये गेल्या एक वर्षापासून शिकत आहे. या क्लास बाबतीत सांगायचं म्हटलं तर मला या क्लासचं माझ्या मित्राकडून मला इन्फॉर्मेशन मिळाली की असं असं क्लास आहे म्हणून. तर क्लासचे सर ओंकार धर्माधिकारी सर खूपच फ्रेंडली आणि एज्युकेटेड आहेत या फील्डमध्ये. माझं पर्सनल रिकमेंडेशन असेल तुम्हाला क्लास जॉईन करण्यासाठी. आणि माझा स्वतःचाच अनुभव सांगायचं म्हटलं तर गेल्या एक वर्षापासून मी गिटार शिकत आहे. क्लास लावायच्या आधीपासून तर मी यूट्यूबवर थोडंफार शिकत होतो, पण क्लासमध्ये आल्यानंतर बऱ्याच माझ्या कन्सेप्ट क्लिअर झाल्या.
नमस्कार, माझं नाव गंधार केळकर. मी मागचं वर्षभर स्वरगंध संगीत विद्यालय येथे गिटार हे वाद्य शिकत आहे. माझा सुरुवातीपासून आत्तापर्यंतचा प्रवास अतिशय अप्रतिम होता. जे काय शिकवलेलं आहे ते माझ्यापर्यंत सहजपणे पोचलं व शिकवलेल्या गोष्टी मी वापरू शकतो आणि वापरात आणलेलं वाजवूनसुद्धा दाखवू शकतो.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव हर्ष भागवत आहे. मी गेल्या काही वर्षांपासून गिटार वाजवत आहे आणि ह्याचा रिझल्ट मला या स्वरगंध संगीत विद्यालय यामध्ये मला चांगला मिळालेला आहे. त्याच्यामुळे मी माझे गिटार स्किल्स वगैरे चांगले इम्प्रूव्ह केलेले आहेत. सो माझं रेकमेंडेशन आहे की तुम्ही हा क्लास नक्कीच जॉईन करा.
नमस्कार, मी मल्हार विष्णू केमसे. माझी ही दोन पोरं आहेत, मल्हार आणि श्रिया. यांना मी इथं स्वरगंध संगीत विद्यालयात गाणं शिकण्यासाठी आणि ड्युकल हे काही काळ झाला आहे, पण चांगला रिस्पॉन्स आला त्यांच्या गाण्याचा आणि वाजवण्यात पोरगी हे झाली आहे, मुलगी माझी. तर तुम्ही क्लास इथे आवर्जून या आणि अनुभव घ्या.
नमस्कार, माझं नाव अनुष्का. मी 1-2 महिने झाले असतील स्वरगंध संगीत विद्यालय जॉईन करून.
माझे सर ओंकार सर, ते मला गिटार शिकवतात. त्यांनी माझं बेसिक खूप पक्कं करून घेतलं आहे. त्यामुळे मी कोणतंही गाणं म्हणजे वाजवायला शिकू शकते आता. तर ते जेवढं बेसिक पक्कं करता येईल तेवढं म्हणजे ते छान शिकवतात. तर तुम्ही नक्कीच क्लासला येऊन एकदा भेट द्या. तुम्हाला नक्कीच आवडेल त्यांचं शिकवणं.
मी संजय शेठ. गेल्या वर्षापासून मी स्वरगंध संगीत विद्यालयाला जॉईन झालेलो आहे. माझ्यामध्ये खूपच गायनामध्ये आणि आवाजामध्ये खूप प्रगती झालेली आहे. तुम्ही ह्या क्लासला जरूर एकदा भेट द्या.